ठाण्यात महाकॉन पंचवीस आणि पश्चिम प्रादेशिक परिषद द इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्चर ठाणे केंद्रातर्फे आयोजन द इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्चर ठाणे केंद्रातर्फे चोवीस आणि पंचवीस जानेवारी रोजी ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात महाराष्ट्र आणि गोव्यातील वास्तुविशारद यांचे राज्य अधिवेशन महाकॉन पंचवीस आणि पश्चिम प्रादेशिक परिषदेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती आज द इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्ट्स ठाणे सेंटरचे अध्यक्ष आणि महाकॉन पंचवीसचे संयोजक वास्तुविशारद मकरंद तोरस्कर आणि द इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्ट्स महाराष्ट्र चॅप्टरचे अध्यक्ष वास्तुविशारद संदीप प्रभू यांनी पत्रकार परिषद दिली। या परिषदेचा विषय रियूज आणि पॅरामेट्रिक आर्किटेक्चरचा संगम हा असून जो नवीन युगातील तंत्रज्ञान आणि शाश्वततेच्या दृष्टिकोनातून वास्तुकला पद्धतीकडे पाहतो परिषदेकडे आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय स्तरावरील प्रसिद्ध वास्तुविशारदांचं सादरीकरण वर चर्चा होणार आहे जहा हरीद आर्किटेक्ट्स लंडनचे वास्तुविशारद जोहान्स शॅफेलनर स्टुडिओ इमर्जन्सच्या वास्तुविशारद दावडा प्ले आर्किटेक्चरचे से वास्तुविशारद सेंथील कुमार दास स्टुडिओ ऑड्रेटचे वास्तुविशारद बद्रीनाथ कालेरू आणि बी एन सी एच्या डीन प्रोफेसर वास्तुविशारद धनश्री धर देशपांडे हे पॅरामेट्रिक आर्किटेक्चरसाठी अतिथी वक्ते आणि पॅनेल सदस्य असतील एस एन के कन्सल्टंटच्या वास्तुविशारद बिंद्रा सोमय्या आणि वास्तुविशारद नंदिनी सोमय्या संपत तोणा आर्किटेक्टच्या डॉक्टर शिखा जैन वास्तुविशारद कीर्तिदा उनवाला के जी एचे वास्तुविशारद ईशान करण ग्रोअर हे ॲडप्टिव्ह रियूजवर त्यांचे विचार मांडतील आय आय ए ठाणे सेंटरने आय ई एस आर्किटेक्चर कॉलेजच्या सहकार्याने द पी पी ओ डी या डी डिझाईन आणि बिल्ड स्पर्धेचे आयोजन केले होते त्यातील अंतिम स्पर्धकांनी तयार केलेल्या रचना कार्यक्रमस्थळी प्रदर्शित केल्या जातील पंचवीस तारखेला सकाळी उपन तलावावर उपस्थितांसाठी स्के स्केचिंग ड्रमिंग फोटोग्राफी आणि कविता वाचनाचा कार्यक्रम फन ॲट उपवन आयोजित केला जाणार आहे ठाणेकरांना समाजातील वास्तुविशारदांच्या भूमिकेबद्दल जागरूक करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना आर्किटेक्चरमधील अभ्यासक्रमांबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी दोन दिवसीय प्रदर्शन आयोजित करण्यात येणार आहे आणि त्यासोबतच बांधकाम उद्योगाशी संबंधित विविध कंपन्यांचे स्टॉल्स देखील उभारण्यात येतील हे प्रदर्शन सर्वांसाठी खुले असेल या प्रदर्शनाचे मुख्य आकर्षण म्हणजे देऊळ कथन हे कोकण आणि गोव्यातील प्राचीन मंदिराच्या दस्त दस्तऐवजीकरणावरील प्रदर्शन आहे जे आय ई एस आर्किटेक्चर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी तयार केले आहे आम्ही सर्व उत्साही ठाणेकरांना प्रदर्शनाला भेट देण्याचे आणि वास्तुविद्या या क्षेत्रातील करिअर संधीबद्दल माहिती मिळवण्याचे आवाहन करतो त्यांच्या महाराष्ट्रचं जे कन्व्हेन्शन आहे महाकॉन आम्ही म्हणतो आणि वेस्टर्न रिजनल कॉन्फरन्स आहे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्चर महाराष्ट्र आणि गोव्याची तर ही तेवीस चोवीस आणि पंचवीसला ठाणे येथे काशीनाथ घाणेकर सभागृहात संपन्न होणार आहे आणि ठाणे सेंटर त्याचे यजमान पद स्वीकारून मकरंद चोरसकर चेअरमन ठाणे सेंटरचे से, आणि त्यांची टीम त्याच्यासाठी कार्यरत आहे आणि अतिशय उत्साहाने हे काम ते आहेत आणि ही हे अधिवेशन सब म्हणजे यशस्वीरित्या संपन्न व्हावं यासाठी नक्कीच फायदा होईल एकतर नवीन ज्ञान म्हणजे पॅरामेट्रिक आर्किटेक्चरचं जसं ज्ञान मिळणार आहे तसं जुन्या वास्तूंचा वापर आपण म्हणजे नवीन वास्तू त्या जुन्या वास्तू पाडून नवीन वास्तू उभारण्याऐवजी जर आपण कसा वापर करू शकू त्या दोन्ही गोष्टींचा अंतर्भाव याच्यात म्हणजे त्याचा संगम कॉन्फ्लुएन्स अशी थीम घेतलेली आहे पॅरामेट्रिक आर्किटेक्चर जसं आज ए आय हे भविष्य आहे आर्किटेक्चरचं तर त्या ए आयमधला मधला एक भाग म्हणून पॅरामेट्रिक आर्किटेक्चर जे फ्री फ्लोईंग फॉर्म्सने जे स्ट्रक्चर्स बनली जातात आणि अशा याच्यावर काम करणारे जे इंग्लंडहून आर्किटेक्ट येणार आहेत त्यांचंही लेक्चर आहे त्याचबरोबरीने म्हणजे आज इथलं जे काही जुन्या वस्तूंचं संवर्धन झालं पाहिजे किंवा त्याचा वापर कसा करता येईल इफेक्टिव्हरित्या त्याचाही आज या अधिवेशनात त्याच्या बद्दल चर्चा होईल सादरीकरण होतील जवळजवळ आठ स्पीकर्स बोलवलेले आहेत देशातनं आणि देशाबाहेरनं त्यामुळे नक्कीच महाराष्ट्रातल्या आर्किटेक्चरला याचा फायदा होईल महत्व महापौन हे जे अधिवेशन आता महाराष्ट्र चॅप्टरचं असतं ऍक्च्युली आणि पहिल्यांदा ठाणे शहरातल्या आमच्या सेंटरला हे महाकॉन अरेंज करायचा बहुमान मिळालेला आहे तर त्यानिमित्ताने हे तेवीस चोवीस आणि पंचवीस जानेवारीला हे अधिवेशन असणार आहे त्यातल्या ते तेवीस तारखेला हॉटेल बीस येथे आमच्या ज्या काउन्सिल आणि चॅप्टर यांच्या एक्झिक्युटिव्ह कमिटीच्या मीटिंग्स असणार आहेत त्याच्यानंतर मुख्य कार्यक्रम हा चोवीस आणि पंचवीस तारखेला डॉक्टर काशीनाथ घाणेकर सभागृह जे आपला आहे ठाणे महानगरपालिकेचं तिथे आणि त्याच्या बाजूला महाराष्ट्र नगरचं जे ग्राउंड आहे तर त्या ग्राउंडवर एक, एक एक्झिबिशन उभारलं जाणार आहे मुख्य कार्यक्रम सभागृहात असेल चोवीस आणि पंचवीस तारखेला ज्या दिवशी चोवीस तारखेला चार प्रेझेंटेशन्स लेक्चर्स आणि पंचवीस तारखेला चार प्रेझेंटेशन्स लेक्चर्स अशी असतील त्याच्यामध्ये प्रमुख वक्ते म्हणजे लंडनहून जहा अदिद आर्किटेक्ट आर्किटेक्ट जोहानस शफलनर हे येणार आहे त्याच्यानंतर मुंबईतून कीर्तिदा उनवाला त्याच्यानंतर खुशबू दावडा ह्या येणार आहेत दिल्लीवरून डॉक्टर शिखा जैन यायचे आहेत चंदीगडवरून आर्किटेक्ट कलेरू यायचे आहेत त्याच्यानंतर कल कर्नाटक मधून आर, आर्किटेक्ट संत कुमार दॉस येत आहेत मुंबईच्या अतिशय एक ज्या प्रतिदयश आर्किटेक्ट आहेत डॉक्टर वृंदा सोमय्या आणि त्यांची मुलगी नंदिनी सोमय्या ह्या येणार आहेत आता जसं प्रभू सरांनी सांगितलं की या कॉन्फरन्स करता आम्ही एक कॉन्फ्लुएन्स म्हणजे संगम तर आर्किटेक्चर मध्ये दोन आताच्या सध्याच्या ज्या महत्वाच्या ज्या स्ट्रीम चालू आहेत की एक आहे पॅरामेट्रिक आर्किटेक्चर आणि एक आहे अडॅप्टिव्ह रियूज पॅरामेट्रिक आर्किटेक्चर ही अतिशय नवीन संज्ञा आहे ज्याच्यामध्ये फ्री फ्लोईंग आर्किटेक्चर जे टेक्नॉलॉजी बेस्ड असतं आणि अॅडॅप्टिव्ह रियूज हे सस्टेन सस्टेनेबिलिटीवर आधारित आहे की ज्याच्यामध्ये जुन्या इमारतींचा पुनर्वापर कसा करता येतो तर या दोन गोष्टींचा संगम कसा करता येईल हा एक विचार मांडतोय आणि हा विचार जास्तीत जास्त यंग आर्किटेक्ट पर्यंत कसा पोचावा याकरता आमचे खूप प्रयत्न चालू आहेत आता पण तुम्ही पाहिलं असेल की आज सुद्धा या पत्रकार परिषदेला जवळपास पंचवीस ते तीस यंग आर्किटेक्ट आमच्या सोबत होते आणि मुंबई ज्या या रिजनमधली जवळपास सत्तर सत्तावीस आर्किटेक्चर कॉलेजेस आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत जिथून जास्तीत जास्त यंग स्टुडंट्स आर्किटेक्ट्स या अधिवेशनाला उपस्थित राहतील आणि त्याच्यातून जास्तीत जास्त माहिती मिळवू शकतील जेणेकरून त्यांना पुढच्या आयुष्यात त्याचा खूप चांगला फायदा होऊ शकेल